तर अतिवृष्टीने आणि महापुरानं थैमान घातलेलं आहे आणि आपण बघतोय की वेगवेगळ्या पक्षांचे खरं तर वेगवेगळे नेते हे सध्या बांधावरती गेले आहेत आणि अशाच Jyoti waghmare ज्या शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्या आहेत त्या बांधावरती गेल्या होत्या Solapur मध्ये पाहणी करण्यासाठी आणि त्यावेळेला Jyoti waghmare यांनी जिल्हाधिकाऱ्यांना फोन लावून त्यांना झापण्याचा प्रयत्न केला. मात्र असं असताना जिल्हाधिकाऱ्यांनीच त्यांना खडे बोल सुनावलेले आहेत. Solapur मध्ये शेतीचं मोठं नुकसान झालंय आणि शिंदेंची शिवसेना यांच्या पक्षाकडून अन्नधान्यांचं वाटप केलं जात होतं. प्रवक्ता Jyoti waghmare यांनी उत्तर Solapur मध्ये जाऊन पाहणी केली. त्यावेळेला Solapur चे जिल्हाधिकारी Kumar ashirwad यांना त्यांनी फोन केला आणि जाब विचारायचा प्रयत्न केला होता. मात्र जिल्हाधिकारी Kumar ashirwad यांनी Jyoti waghmare यांनाच खडे बोल सुनावलेत. तर लोकांचा आवाज बनणं हा आमचा गुन्हा आहे का, असा सवाल आता वाघमारे यांनी विचारलाय.
हा, हो.
विनंती ही आहे की जेवणाचे किट साहेब सगळ्यांना पाठवा. 3000 लोक आहेत, 500-600 पाठवल्यावर कसं?
जेवणाचे किट्स 3000, ऐका ना मॅडम, ऐका ना मॅडम, जेवणाचे किट्स 3000 लोकांना देणे शक्य नाही आहे, म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो, हा ना, आणि बाकी एनजीओला सांगतो हे करतो.
सर, ते पण पोचायला 2 दिवस लागतील. आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर.
तर ऐका ना, एक काम करा ना, एक काम करा ना, तुमच्या शिवसेना पार्टी च्या मार्फत तुम्ही करा ना तिथे, तोपर्यंत आम्ही देतो.
हा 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 सर, मदत घेऊनच आलोय सर. तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय.
नाही नाही नाही, तुम्ही तुमच्या पार्टीच्या मार्फत ऐकून घ्या, ऐका ना, ऐका ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
पार्टीकडूनच मदत घेऊन आली आहे साहेब.
हे तो वेळ नाही की प्रशासनने काय केलं, ते तुमचं नेहमीच्या जे राजकारण आहे त्यामध्ये बरोबर आहे.
आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब.
ऐकून घ्या, आता जे वेळ आहे ना ते उभे होऊन मदत करण्याची आहे, हा ना.
मदत करण्यासाठीच आलोय साहेब.
तर तुम्ही 200 किट, 3000 लोकांमध्ये तुम्ही 200 किट वाटप करतात आणि मला कॉल करतात.
साहेब, आम्ही सगळ्यांना वाटतोय.
3000 ते लवकर 1000 पॅकेट करा तिथे आणि लोकांना द्या, तोपर्यंत आम्ही देतो.
आम्ही तर करू ना साहेब, आम्ही पण नक्कीच करू. आमच्या परीनं जेवढं होतंय तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा, ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब.
200 किट तुम्ही देणार मॅडम, वाढवा तुमच्या, वाढवा, मदत वाढवा. आमच्या कोण ताकद लागलाय बरोबर, पार्टीमधून आम्हीच लोकांना काढलाय, तुम्ही नाही काढलाय.
हो हो हो
आता वाढवा तुमच्या मदत.
हो, आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब. हो, वाढवतोय.
आणि यानंतर बुलेटिनमध्ये अगदी छोटासा ब्रेक घेऊन लगेच परत येतोय. बघत रहा ABP majha.